माता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव रत्न खचित फरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, संकटी पावावे देवानी रक्षावे जय देव जय देव. दास रामाचा वाटपाळे सखा, संकटी पावावे देवानी रक्षावे जय देव जय देव वाळू शंकर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण चितकंठ वीळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावानी ओ वाळू शंकर गौरा. जय देव जय देव. श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती मोरया.
Ready ready sir.
Ready ready.
Rajani Rajani. इकडे ये बाळा.
Rolling आहे अँड ऍक्शन.
सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव सर्वांगी सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा देवी विशाळा अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा तुझी देव शिवकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावै गळा. जय देव जय देव जय जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
या या कौशिक या.
मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ सापडले केशवा दुर्गा केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
Rolling and action.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya. मंगल मूर्ती
Ganpati Bappa Mangal Murti Ganpati Bappa Mangal Murti Ganpati Bappa.
मंगल मूर्ती Morya.
Continue, पुढे कंटिन्यू अँड ऍक्शन.
इरा, सगळ्यांना प्रसाद देशील?
हा, लाईन लाईन रोलिंग. जा बेटा पटकन मामापाशी. Rolling and action.
इरा, सगळ्यांना प्रसाद देशील?
आगे एक एक जण.
पाया पडायचा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.